या बिग बॉसच्या या म्हणजे ज्यानं रितेश देशमुखांनी हा खेळ खेळ चालू केला, घेतला यावेळेस छान घेतला, त्यांच्याबद्दल काहीच आमची तक्रार नाही आहे. उलट आम्हाला कायम त्यांच्याबद्दल रिस्पेक्टच वाटतो. आणि पण मला हे कळत नाही, त्यांनी वेळोवेळी जरी चुका दाखवल्या तरीसुद्धा जसं काही त्यांना कोणीतरी वरून काहीतरी सांगतं आहे किंवा हेच करा, तसंच करा, असंच बोला, अशा पद्धतीनंच तो खेळ मला वाटला. की अंकिता खरं खूप चांगली हुशार मुलगी आहे. तिच्या गेम करायची पद्धत किंवा एकंदर गेम आखायची पद्धत खूप चांगली वाटली मला. त्यानंतर ही सुद्धा जान्हवीसुद्धा, जान्हवी खरं खूप ताकदवान मुलगी वाटली, पण जान्हवीने एक वेडेपणा केला विनाकारण. ती निकीच्या सौंदर्यावर भुलली म्हणा किंवा निकी वागतं हे योग्य आहे, इतरांना घालून पाडून बोलत बसली. कमीत कमी सगळ्या मराठ्यांनी तरी एकजुटीनं राहायला पाहिजे, असं वागू नये असं मला वाटतं. शेवटी काय झालं, एवढी तडफदार छान खेळणारी मुलगी मागेच पडली ना, नाही का? वाईट वाटलं मला.